नमस्कार मित्रांनो, आपल्या घरची जी पाट होती ती वेली आहे. तिने पहिल्यांदा दोन पिले दिलेले आहेत, पाहू शकता. पिले पण चांगल्या क्वालिटीचे आहेत आणि कास पण पाहू शकता. बरेच जण मित्र म्हणतात की काटेवाडीशी दुधाला जास्त आहे, तर आपली ही पहिलारू पाट आहे गाव उस्मानाबादी शेळीची. घरची घरची एका शेळीपासून आपण वाढवलेलं आहे. हे पाहू शकता, कास पाहू शकता केवढी आहे तिची. आणि पहिला रोय ही जी आई कमीत कमी 3-3.5 लिटर दूध देते. या कोकरं पिऊन 2 लिटर दूध निघतंय. आणि असं महिनाभर आता हिचं पण दोन पिले दिले तरी हिचं दूध कोकरांना सरत नाही आहे. हे पाहू शकता, एक पाट आणि एक बकरं दिलेलं आहे हिने. फक्त सांभाळणी व्यवस्थित लागते. हे पाहू शकता मित्रांनो, कास केवढी आहे. पहिलारू पाट आहे तरीही. आपल्या इकडल्या विषय भरपूर दुधाच्या आणि चांगल्या आहेत.
काका.
व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जवान, जय किसान.